नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारा पदार्थ बघणार आहोत. लहान मुलांनाही सहज करता येतील असे साबुदाण्याचे पापड आज आपण बघणार आहोत. तर मस्तपैकी असे कलरफुल हे साबुदाण्याचे पापड खायला खूपच छान लागतात आणि चवीलाही खूप छान असतात. कोणतंही प्रमाण न घेता अगदी सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात आणि वाळल्यानंतरही बघा किती छान कलरफुल पापड तयार होतात. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा नॉर्मल आपण साबुदाण्याची खिचडी करतो त्याप्रमाणे आपल्याला रात्री भिजू घालायचा आहे. तर आता हे साबुदाणा इथे भिजलेला आहे. हे पापड आपण इडली पात्रामध्ये करणार आहोत. तर यासाठी बघा आपल्याला कलरसुद्धा लागणार आहे. 3 वेगवेगळे कलर घेतलेले आहे. हे सर्व तुमच्या आवडीनुसार कलर घ्यायचा आहे. जर तुम्हाला कलर वापरायचा नसेल तर तुम्ही फक्त साबुदाण्याचे सुद्धा पापड तयार करू शकता. तर मी कलर वापरून साबुदाण्याचे पापड तयार करणार आहे. तर इथे बघा वेगवेगळे 3 बाउल घेतलेले आहे. तर यामध्ये मी साबुदाणा टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये मी कलर टाकणार आहे. तर एका वाटीमध्ये आपल्याला कलर घ्यायचा आहे. हे फूड कलर आहे. यामध्ये 1 चमचा पाणी टाकायचं आणि कलर छान मिक्स करून घ्यायचा. तर या पद्धतीने कलर तयार होतो. तर याच पद्धतीने मी हे कलर तयार करून घेतलेले आहे. तर यामध्ये आता चवीनुसार फक्त आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेला कलर टाकणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे आपले 3 कलर तयार झालेले आहेत आणि एक मी कलर न टाकताच साबुदाणा ठेवणार आहे. तर बघा, असे 4 प्रकारचे हे आपल्याला सारण तयार झालेलं आहे. तर आता इडली पात्राच्या आपण प्लेटला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तेल आपल्याला जास्त लावायचं नाही आहे. तर सर्व प्लेट्सला आपण तेल लावून घेत आहोत. हे तेल आपल्याला एकदाच लावायचं आहे, त्यानंतर आपण नाही लावलं तरी चालते. सहज असे आपले पापड तयार होतात. तर आता तेल लावून झालेलं आहे. यामध्ये मी हे सारण पसरून घेत आहे. जास्त जाडही आपल्याला हे पसरून घ्यायचं नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी मध्यम साईजचे आपल्याला हे पापड तयार करायचे आहे. तर याच पद्धतीने आपण आता सर्व प्लेटमध्ये हे सारण पसरून घेणार आहोत. बनवायला अगदी सोपे आणि सहज असे लवकर तयार होतात. तर इथे मी आता इडलीचं भांडं घेतलेलं आहे, थोडेसे पाणी घेतलेले आहे. या पाण्यावरती आपण हे पापड वाफवून घेणार आहोत. अगदी 5 मिनिटांमध्ये हे पापड वाफून होतात. ज्याप्रमाणे आपण इडली तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे वाफून घ्यायचे आहे. तर आपला आता इडलीचं कुकर तयार झालेला आहे. यावरती झाकण ठेवून आपण गॅसवरती ठेवून देणार आहोत. 5 मिनिटं वाफून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण कुकर उघडून बघणार आहोत. तर मस्त वाफेवरती आपले पापड तयार झालेले आहेत. साबुदाणा आपला मस्त शिजलेला आहे. तर साबुदाणा हा वाफेवरती छान शिजून जातो आणि तो चिकट होतो. तर बघू शकता तुम्ही, पापड असे सहज निघत आहे.
तर याच पद्धतीने आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहे. पापड काढण्यापूर्वी थोडेसे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे, त्यामुळे आपले पापड सहज निघतात. तर इथे बघा, मी सर्व आता हे काढून घेत आहे. तर अशा ह्या प्लेट्स मी काढून थंड होण्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर आता आपण एका पॉलिथिनवरती हे पापड वाळवून घेणार आहोत. तर मग तुम्ही बघू शकता किती सहज असे हे वेगळे होत आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे आहे. आणि छान उन्हामध्ये 2-3 दिवस वाळवून घेणार आहोत. त्यानंतर मस्तपैकी तळून हे पापड आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलांना खायला द्या. खूपच छान लागतात, चवीलाही खूप छान लागतात आणि बनवायलाही खूप सोपे आहेत. तर तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये हे पापड तयार करा आणि कसे झाले हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. 2-3 दिवस वाळून झाल्यानंतर मस्तपैकी तेल गरम करून यामध्ये हे पापड तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता पापड बघा किती दुप्पट असे हे फुललेले आहेत आणि कलरही किती छान दिसतो आहे. तर असे रुचकर आणि खुसखुशीत पापड तयार करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका.